लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या निवडणुकीचे निकाल 4 जून रोजी जाहीर झाले. यामध्ये अकोला मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे अनुप संजय धोत्रे विजयी झाले आहेत. निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी हा निकाल जाहीर करून विजयी उमेदवार धोत्रे यांनी निवडणूक विजयाचे प्रमाणपत्र बहाल केले. भाजपाचे उमेदवार अनुप धोत्रे यांना या निवडणुकीमध्ये एकूण 4,57,030 तर त्यांचे प्रतिस्पर्धी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अभय पाटील यांना 4,16,404 एकूण मते मिळाले असून डॉक्टर अभय पाटील हे 40,000 मतांनी पराभूत झाले आहेत. अकोला लोकसभा मतदारसंघासाठी निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात 26 एप्रिल रोजी मतदान प्रक्रिया पार पडली होती. त्यानंतर 4 जून रोजी स्थानिक महाराष्ट्र वखार महामंडळ येथे सकाळी 8 वाजेपासून निवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात झाली. मतमोजणीच्या एकूण 28 फेऱ्यानंतर निकाल जाहीर झाला. मतमोजणीसाठी सामान्य निरीक्षक म्हणून अकोट, बाळापूर व अकोला पश्चिम विधानसभा मतदार क्षेत्राकरिता रामप्रताप सिंह जाडोन तसेच अकोला पूर्व, मूर्तिजापूर व रिसोड विधानसभा मतदार क्षेत्राकरिता प्रतुलचंद्र सिन्हा यांनी काम पाहिले. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह बाळासाहेब नेरकर, अकोला.